बोगस मतदान टाळण्यासाठी दुबार व अवैध मतदारांना वगळा, अन्यथा आयोगाविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा काँग्रेसचे युवा नेते आमिर शेख, अक्षय जैन आणि भूषण रणभरे यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. या प्रकरणातील दुबार व अवैध नावे तात्काळ वगळावीत, अन्यथा निवडणूक आयोगाने याबाबत त्वरित स्पष्टीकरण द्यावे, अशी मागणी त्यांनी केली. रंगीत छायाचित्र, पत्ता असलेली मतदार यादी आम्हाला मिळत नाही. पालिकेकडेही अशी यादी नसल्याचे सांगितले जात आहे. मात्र खाजगी एजन्सीकडे ही प्रारूप यादी उपलब्ध आहे. हा सगळा अनागोंदी कारभार शंकास्पद आहे, असाही आरोप अक्षय जैन यांनी केलाय. भूषण रणभरे म्हणाले, प्रभाग अडोतीसचा रहिवासी आणि काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून मला हे सांगताना खेद होतो की मतदार यादीतील चुका अत्यंत गंभीर आहेत. जवळपास तेहतीस हजार पाचशे मतदारांचे पत्ते अपूर्ण किंवा अस्तित्वात नसलेले आहेत, तर सहा हजार पाचशे नावे दुबार आढळली आहेत. प्रभाग वीस आणि एकवीसमध्येही हीच परिस्थिती आहे. चुकीच्या पत्त्यांवरील किंवा दुबार यादीतील नावे मतदान प्रक्रियेत थेट गैरप्रकारांना आमंत्रण देतात. लोकशाहीसाठी ही अत्यंत धोक्याची घंटा आहे. अक्षय जैन यांनी स्पष्ट केले की निवडणूक आयोगाने करण्याचे काम आम्हाला करावे लागत आहे, मग प्रशासनाची नेमकी जबाबदारी काय? मतदार यादींच्या तयार करण्यात एवढे घोळ का झाले, याचे स्पष्ट उत्तर आयोगाने द्यावे. congress कमिटीचे सरचिटणीस आमिर शेख म्हणाले, गेल्या दोन तीन महिन्यांपासून आमचे नेते राहुलजी गांधी देशभरातील मतदार यादीतील घोटाळ्यांविरोधात सातत्याने आवाज उठवत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही पुण्यातील विविध प्रभागांची तपासणी केली असता हजारो दुबार नावे, चुकीचे पत्ते आणि अपूर्ण नोंदी समोर आल्या. सरकारने जाणीवपूर्वक अशी परिस्थिती निर्माण केली आहे की भविष्यात निवडणुका होतील की नाही यावरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
आमच्या पुणे शहरातील प्रभाग क्रमांक अडोतीस या प्रभागामध्ये आमच्या congress पक्षाच्या काही लोकांच्या माध्यमातून जे त्या भागात काम करत आहेत त्या लोकांच्या माध्यमातून जेव्हा मतदार याद्या बघण्यात आल्या त्या मतदार याद्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रकारचा घोळ आलेला आहे की आम्ही सर्वजण आश्चर्यचकित आहोत. त्या प्रभागामध्ये जवळपास एक लाख पंचेचाळीस हजार वोटिंग आहे. त्यापैकी पस्तीस हजार वोट या मतदार यादीमध्ये त्यांच्यासमोर ना ॲड्रेसच नाही आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं ॲड्रेस त्यांच्यासमोर त्या लोकांच्या नावासमोर दिलेलं नाही आहे. जवळपास पस्तीस हजार अशी नावं आहेत. त्यानंतर जवळपास पंधरा हजार अशी नावं आहेत जी नावं दुबार आहेत, म्हणजे एकाच व्यक्तीच्या नावाने त्याच प्रभागामध्ये दोन जागी वोटिंग निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. आमच्या congress पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला या संदर्भात जाब विचारण्यात आला. आपल्या समोरच इथं एक दुबार मतदार आहेत भूषण रणभरे यांनी चार वेळा निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आणि चार वेळा महानगरपालिकेला पत्र लिहिलं की आपण माझं जे दुबार नाव आलेलं आहे ते दुसरं जे नाव आहे ते डिलीट करा.
पण कुठल्याही प्रकारचं रिस्पॉन्स निवडणूक आयोग आयोगाच्या माध्यमातून किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या लोकांनी दिलेलं नाही आहे. आणि त्यांना जेव्हा आम्ही जाब विचारला तेव्हा त्या लोकांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही जे पंधरा हजार दुबार मतदान आहेत त्या लोकांना आम्ही मतदानच करू देणार नाही. जेव्हा यांनी त्यांना विचारलं की आपण कशा पद्धतीने हे सांगताय, तर त्यांनी सांगितलं की आम्ही त्या प्रत्येक वोटरच्या पुढे एक स्टार लावू. आता मला निवडणूक आयोगाला हा प्रश्न विचारायचा आहे की आता हे जे दुबार मतदार आहेत हे आपल्या समोर बसलेले आहेत आणि जे दुसरं दुबार मतदान यांच्याच नावाचं दुसऱ्या फोटोचं आणि दुसऱ्या ॲड्रेसचं बनवलेलं आहे, जेव्हा हे मतदानाला जातील तर निवडणूक आयोग कसं ठरवेल की हे खरे आहेत, हे खरे मतदार आहेत की ते खरे मतदार आहेत? आणि जर त्या व्यक्तीच्या ऐवजी या व्यक्तीला जर आपण मतदान करताना थांबवलं तर ही लोकशाहीची खूप मोठी हत्या होईल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक युवकाला आणि प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे त्याची हत्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होईल याची खात्री आम्हाला शंभर टक्के आहे. आता दुसरे जे प्रभाग आहेत, प्रभाग क्रमांक एकवीस आणि प्रभाग क्रमांक वीस, या प्रभागांमध्ये जवळपास अशाच पद्धतीने घोळ झालेला आहे की एका घरामध्ये एका वडिलांचं वय सदोतीस दाखवलेलं आहे आणि त्यांच्या मुलाचं वय एकतीस दाखवलेलं आहे. म्हणजे अक्षरशः हसण्यासारखे हे प्रकार निवडणूक आयोगाच्या माध्यमातून झालेले आहेत. त्यानंतर आपण बघितलं असेल की निवडणूक आयोगाने एक खूप मोठा नवीन प्रकार चालू केलेला आहे की आता आपण निवडणूक यादीमध्ये आपण जेव्हा मतदार याद्या बघतो तेव्हा मतदार याद्यांमध्ये नाव हे असतं, तर पाच मतदार ह्या अडतीस नंबर प्रभागामध्ये असे आहेत की ज्यांचं नावच नाव आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने हा खूप मोठा प्रकार मला असं वाटतं लोकशाहीची हत्या करण्यासाठी चालू केलेला आहे. याच माध्यमातून आम्ही पुणे शहरातील विविध प्रभागांमध्ये पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे जे घोळ झालेले आहेत ते आपल्या सर्वांसमोर आणू आणि बारा तारखेला जर आमच्या सर्व प्रश्नांचे निवारण निवडणूक आयोगाने किंवा महानगरपालिकेने केले नाही तर या संदर्भात खूप मोठं आंदोलन पुणे शहरामध्ये आमच्या माध्यमातून, congress पक्षाच्या माध्यमातून उभं केलं जाईल याची खात्री आम्ही घेतो. कारण एखादा कार्यकर्ता जर खूप वर्षापासून निवडणुका लढण्यासाठी सामाजिक कार्य करत असेल, खूप काम करत असेल, आपल्या आयुष्याची सर्व पुंजी त्या निवडणुकांसाठी लावत असेल, वेळ लावत असेल आणि अशा पद्धतीने जर अन्याय त्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने हायजॅक करून निवडणूक आयोग करत असेल तर तो आम्ही सहन करून घेणार नाही. आम्ही निवडणूक आयोगाने एक गोष्ट मात्र नक्की समजून घ्यावी की congress पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे महात्मा गांधींना मानणारे नक्कीच आहेत, त्यांच्या विचारांनी मानणारे नक्कीच आहेत, पण आम्ही ध भगतसिंगला सुद्धा विसरलेलो नाही आहे. जर वेळ आली निवडणूक आयोगाच्या विरोधात रस्त्यावर उतरून तीव्र निषेध करायची तर तो सुद्धा आम्ही शंभर टक्के करू.